आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
गजा मारणेला न्यायालयीन कोठडी तर अन्य तिघांना सहा मार्चपर्यंत पोलीस कोठडी. मला मारण्यासाठी कोणतीही चेतावणी दिली नाही, फिर्यादीचे कोर्टात हजर राहून प्रतिज्ञापत्र. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा कार्यकर्ता देवेंद्र जोग यांना मारहाण प्रकरणाला आज वेगळेच वळण लागले. कुख्यात गुंड गजा मारणे रुपेश मारणे यांनी देवेंद्र जोग यांनी मारहाण करण्यास चेतावणी दिली असून त्यामुळे या प्रकरणात पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. त्याचबरोबर मोक्का अंतर्गत कारवाई केली. दरम्यान फिर्यादी देवेंद्र जोग यांनी आपल्याला झालेली मारहाण ही क्षणिक रागातून झाल्याचे व कोणीही चेतावणी दिली नसल्याचे प्रतिज्ञाद्वारे सांगितले प्रतिज्ञापत्राद्वारे सांगितले. त्यामुळे न्यायालयाने गजा मारणे याची न्यायालयीन कोठडीत येरवडा कारागृहात रवानगी केली. यापूर्वी अटक केलेल्या तिघांना सहा मार्चपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. फिर्यादी देवेंद्र जोग यांनी न्यायालयात आज एक प्रतिज्ञापत्र सादर केले. त्यात त्याने आपल्याला तीन ते चार जणांनी मारहाण केली. मला मारहाण होण्यापूर्वी तसेच मारहाण होतेवेळी व मारहाण झाल्यानंतर इतर कोणत्याही लोकांनी कोणतीही चेतावणी दिली नाही. तसेच त्याचे व्यतिरिक्त इतर कोणीही घटनास्थळी ह देखील हजर नव्हते. ही घटना क्षणिक रागातून झालेली असल्याने मी केवळ चार जणांविरुद्ध तक्रार केली होती. माझे समक्ष कोणाच्याही सांगण्यावरून मला मारहाण केली नव्हती, असे या प्रतिज्ञापत्रात म्हटले आहे. त्यामुळे या केसचा संपूर्ण रूख बदलून गेला आहे. पोलिसांनी दाखल केलेल्या खुनाचा प्रयत्न आणि मोक्का अंतर्गत कारवाई याचे भवितव्य अधांतरीतच झाले आहे. दरम्यान गुन्हे शाखेने कुख्यात गुंड गजा मारणे याला आज न्यायालयात हजर केले. आतापर्यंत केलेल्या तपासाची माहिती देताना न्यायालयात सांगण्यात आले की गुन्ह्याचे घटनास्थळावरील व परिसरातील सीसीटीव्ही फुटेज सायबर तज्ज्ञांच्या मदतीने जप्त करण्यात आले. न्यायालयीन कोठडीतील तिन्ही आरोपींची ओळख परेड घेण्यात आलेली आहे. दोन दुचाकी व दोन फॉर्च्युनर कार जप्त करण्यात आल्या आहेत. प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांकडे तपास करण्यात आला आहे. न्यायालयीन कोठडीतील तिन्ही आरोपींना मोका न्यायालयाच्या प्रोडक्शन वॉरंटने ताब्यात घेऊन कोर्टात हजर करण्यात आला आहे. यावेळी पोलिसांनी चारही आरोपींची दहा दिवसांची पोलीस कोठडीची मागणी केली. गुन्ह्यातील तीन आरोपी व गजा मारणे यांना समोरासमोर बसवून गुन्ह्याचा तपास मोक्का कायद्यान्वये करणे आहे. चौघेही सराईत आहेत. अन्य वाहने जप्त करायची आहेत. आरोपीच्या मोबाईल नंबरचे तांत्रिक विश्लेषण चालू असून तपासादरम्यान उपलब्ध होणाऱ्या माहितीच्या आधारे या गुन्ह्यात आणखी कोणाचा सहभाग आहे का याबाबत तपास करायचा आहे. आरोपीची संघटित टोळी आहे. या टोळीने खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी अशा प्रकारचे गुन्हे करून बेकायदेशीरपणे स्थावर अथवा जंगम मालमत्ता प्राप्त केली आहे.
याबाबत सखोल तपास करायचा आहे. आरोपींची जनमानसात प्रचंड दहशत आहे. त्यामुळे तपास करताना साक्षीदार व फिर्यादी हे प्रचंड दबावाखाली असल्याचे दिसून येत आहे. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट विजयसिंह ठोंबरे यांनी युक्तिवाद केला. फिर्यादी यांचे प्रतिज्ञापत्र पाहता गजा मारणे याला पोलिसांनी कारण नसताना यात गोवले आहे. न्यायालयाने तीनही आरोपींना सहा मार्चपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली. गजा मारणे याची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली. त्यामुळे आता पोलिसांना तीन आरोपींची पोलीस कोठडी मिळाली असली तरी या तिघांना गजा मारणेसमोर बसवून माहिती घेता येणार नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.